ही व्यक्ती जर माझ्या आयुष्यातून निघून गेली, हे जर आपण हे मी इमॅजिनच करू शकत नाही, हे फिलिंग जेव्हा येतं ना, तेव्हा आपण समजावं की आपलं खरं प्रेम.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो इतका गाजतो ना आणि तेव्हा असं वाटतं की यार कमाल. आणि ही स्टारकास्ट म्हटल्यानंतर खरं तर एक नवीन मालिका येते ना आणि त्याचा प्रोमो इतका गाजतो तेव्हा प्रेक्षक म्हणून एक उत्सुकता वाटते की आता ह्या टाइमला हे आपण बघायचंच आहे. खरं तर हा जेव्हा प्रवास सुरू झाला तेव्हा पहिल्यांदा डोक्यात काय थॉट आला किंवा हे मालिकेचं शीर्षक ऐकून काय वाटलं की यार हे तर काहीतरी वेगळंच होणार आहे आता?
म्हणजे ऍक्च्युली <clears throat> मालिकेचं नाव जेव्हा ठरलं lagnanter hoilach prem, तर पहिला प्रश्न आम्हाला असा होता की याच्यावर आता गाणं कसं तयार होईल, काय पिच असेल, काय काय कसं ते, तर ती पहिली एक्साइटमेंट होती. पण जेव्हा गाणं आम्ही पहिल्यांदा ऐकलं, जे रिव्हील व्हायच्या आधी पब्लिक, thank you, तुम्ही ऐकलं गाणं? बरं जाऊ दे. हां, तर जेव्हा गाणं रिव्हील झालं लोकांसमोर, तर ते ऍक्च्युली इतकं कॅची आहे की तुम्ही एखादी सुपरहिट मालिका बघाल आधीची कुठली, म्हणजे ही होईल टचवूड, पण बघाल तर ना त्या मालिकेचं टायटल इतकं सुंदर होतं किंवा असायचं. आता त्या फिलिंग्ज आम्हाला यायला लागल्यात.
ते जेव्हापासून आम्ही टायटल सॉन्ग ऐकले तेव्हापासून आम्ही सतत गुणगुणतोय हे गाणं. त्याच्यामुळे
हो, खरंच खूप छान आहे. आणि आम्हीच काय, सगळेच आमच्या अवती आणि सगळ्यांनाच, म्हणजे आपल्याकडे मला वाटतं प्रेक्षकांनाही आमचं हे आपलं टायटल सॉन्ग आवडलं असावं असं मला वाटतं.
तुला काय वाटतं?
हा, टायटल सॉन्ग खरंच खूप छान झालंय. आणि बेसिकली आता इथे मगाशी पण ना आमचे आता जे तू ही रे मितवा हाही शो आता लॉन्च होतोय, आम्ही एकत्र येत होतो. सो यॉटमध्ये बसल्यावरती शर्वरी आमच्याच सिरियलचं गाणं गुणगुणत होती. मी म्हंटल, ती म्हणते अरे एवढं कमाल गाणं झालंय की मी तेच गुणगुणते मगाचपासून. सो गाणं इतकं छान आहे की जो कोणी ऐकतोय ना तो गुणगुणायला सुरुवात करतो.
खरं तर असं म्हणतात की प्रेम म्हणजे लव्ह मॅरेज असू दे किंवा अरेंज मॅरेज असू दे, प्रेम हे प्रेम असतं, बरोबर? सो तुमच्या आयुष्यात म्हणजे भले ते कपल असू दे किंवा आपल्या फॅमिलीमधले कोणी असू, तुमच्या आयुष्यात असं कोण आहे की यार ह्यांनी मला सांगितलं की खरी प्रेमाची व्याख्या काय आहे किंवा प्रेम म्हणजे नक्की काय असतं?
माझ्या मुलीने.
How sweet, how sweet. मला असं वाटतं की अगेन आता ह्याला आलेला हा एक्सपिरियन्स आहे किंवा हा ते खरं प्रेम जगतोय आता, तो कुणी सांगून नाही होत ते. मला असं वाटतं ते अनुभवायला पाहिजे आणि प्रत्येकाची ती खऱ्या प्रेमाची व्याख्या नेहमी वेगळी असेल आणि प्रत्येकाचा तो एक्सपिरियन्स नेहमीच वेळोवेळी वेगळा वेगळा असेल, पण तो अनुभव प्रत्येकाला प्रत्येकाचा यायला पाहिजे आणि प्रत्येकाला प्रत्येकाचं उमगलं पाहिजे खरं प्रेम.
प्रेम प्रेम खूप असतं. जसं की आता प्रत्येक नातं वेगळं असतं आणि खूप असतं, म्हणजे प्रत्येक प्रेम वेगळं असतं. जसं आई बाबांचं प्रेम वेगळं असतं, मुलीबद्दल वाटणारं प्रेम वेगळं असतं, नवऱ्यासाठीचं प्रेम वेगळं असतं. सो ते प्रत्येक व्यक्ती माझ्या आयुष्यात आलेली माझ्यासाठी खास आहे आणि I know मी त्यांच्यावर खूप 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 जीवापाड प्रेम करते. I hope त्यांना कळेल. <laughs> लग्नानंतर झालेलं आहे, प्रेम झालेलं आहे. <laughs>
नाही, हां, करेक्ट आहे. मग जसं मृणाल म्हणाली तसं प्रत्येक आई वडिलांचं प्रेम आहे वेगळं आहे, सगळ्यांचं प्रेम वेगळं आहे. पण ऑफकोर्स मला असं वाटतं ना की एखादी व्यक्ती, ही व्यक्ती जर माझ्या आयुष्यातून निघून गेली, हे जर आपण हे मी इमॅजिनच करू शकत नाही. हे फिलिंग जेव्हा येतं ना तेव्हा आपण समजावं की आपलं खरं प्रेम.
खूप छान उत्तर. आणि खरं तर एक असा प्रश्न की आपण नेहमी बघत असतो की मालिका म्हटलं की स्टारकास्टचं बॉन्डिंग खूप छान असतं, पण आतापर्यंत इतके इंटरव्ह्यू झाले, तुम्ही एकमेकांना इतकं कोऑपरेट करतात, हे तुमचं एक वेगळंच बॉन्डिंग आहे. ज्ञानदा आधीची तुमची मालिका होती तीही कुटुंबा रिलेटेड होती, त्यातही आम्ही बघितलं की तुमचं एक बॉन्डिंग खूप असतं. हे असंच घरेलू बॉन्डिंग सेटवर पण असतं तुमचं?
हो, खूप. म्हणजे आता तू बघितलं असेल तर त्यांनी प्लेट घेतली होती हातात आणि आम्ही सगळे खात होतो. सो आम्ही सगळे सपोर्टिव्ह होतो, एकमेकांना कॉपरेट खूप करतो, कारण कॉपरेट केलं तरच आपण पुढे जाऊ शकतो. सो माझा तरी अनुभव हा आहे, बाकी या दोघी.
नाही नाही आहे. वातावरण खूप छान आहे. ऑफस्क्रीन कलाकारांचं बॉन्डिंग आता टू बी व्हेरी ऑनेस्ट हळूहळू ते आता फुलत चाललंय, कारण आमची मालिका नवीन आहे. 3 महिने झाले आम्ही शूट करतोय, म्हणजे खरं तर on off on off on off मध्ये मध्ये आम्हाला गॅप घ्यायला लागली. त्यामुळे हळूहळू तेही नातं फुलतंय आणि मुळातच कलाकारांचं जे ऑनस्क्रीन बॉन्डिंग आहे किंवा ऑनस्क्रीन केमिस्ट्री आहे ती आम्हाला ऑफस्क्रीन बॉन्डिंग स्ट्रॉंग करायला सुद्धा मदत करते.
हो, तसंच आहे. आणि जसं ती म्हणते, ऑफ स्क्रीन चांगलं बॉन्डिंग झाल्यावर त्या सीन्सना पण जास्त मजा येते. सो
हा, नाही, बॉन्डिंग खरंच खूप छान आहे. आता म्हणजे प्रत्येक जण सांगतंय तर खरंच म्हणजे आता वेगळं काही सांगण्यासारखं नाही आहे त्यात. खरंच खूप छान बॉन्डिंग आहे. आणि मला असं वाटतंय ना की ते आणखीन खुलत जाईल डे बाय डे. कारण जसं मगाशी म्हटलं ना, खूप कमी दिवस खरं तर एकत्र आम्ही शूट केलंय. जसं ते आम्ही करत जाऊ तसं आणखीन ते खुलत जाईल आणि कदाचित वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षांनी जेव्हा आपण हा इंटरव्ह्यू करत असू तेव्हा बोलायला जास्त मज्जा येईल.
खरं तर जाता आता शेवटचा असा प्रश्न, कारण का बरेच जण इंटरव्ह्यूसाठी आहेत. खरं तर ही मालिका आता वर्षाच्या शेवटी येते, संपते आता वर्ष, पण नवीन वर्षात देखील आता पदार्पण करणार आहोत आपण. पण ह्या वर्षातून तुम्ही एखादी गोष्ट काय घेतली की जी कायम आता लक्षात राहणार आहे? वर्ष संपतंय, मालिके रिलेटेड असू दे किंवा तुमच्या पर्सनल आयुष्या रिलेटेड.
ही मालिकाच किंवा हा जो नवीन प्रवास आम्ही सुरू करत आहोत तोच आता पुढचंच वर्ष नाही, पुढचे कैक वर्ष आम्हाला तो प्रवास करायला नक्की आवडेल किंवा ते कॅरी फॉरवर्ड करायला आम्हाला नक्की आवडेल.
हो, खरंय. एक मालिका संपली आहे, नवीन मालिका सुरू होतीये, सो खूप छान एक्साइटमेंट आहे.
तेच माझंही म्हणणं आहे. हे नवीन काम, नवीन प्रोजेक्ट हे सगळ्यांच्या साथीनं आता पुढे न्यायचं आमचं प्लॅन आहे पुढच्या वर्षी.
येस, आणि मालिका सुपरहिट होऊ दे, सगळ्यांना भरभरून प्रेम मिळू दे लोकांचं आणि आम्ही घराघरात पोचू दे, फक्त हीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे.